गाईज, तुमच्या आर बी एन न्यूज मध्ये स्वागत आहे. आम्ही चाललोय खेड ते गोवा. तिथं तुम्ही प्रवास बघा पुढचा, भरपूर मस्त आहे. मग तुम्ही बघत राहा. व आम्ही गोव्याला पोहोचेपर्यंत आम्हाला रात्र होईल. गोवा तर महाराष्ट्राच्या बाहेर असतो ना, गोव्याला पोहोचायला चाललोय. मग तर तुम्ही ट्रेन मधला प्रवास बघा. बाय. गाईज, आम्ही आता ट्रेन मध्ये बसलोय. आता मी आता आम्ही दा-, मी दाखवतोय आमच्यासोबत कोण कोण आहे. दीदी सांग आता कुठं चालला आहो तुम्ही?
गोव्याला. गोवा.
तुम्ही आणि दादा तू?
गोवा गोवा. तू कुठे चाललायस तू?
मी गोव्याला चाललोय.
आवाज पाहिजे त्यांचे आवाज.
तुम्ही कोणीकडे चाललेला आहो?
त्यांना विचार त्यांना.
तुम्ही कोणीकडे चालले आहो? कोणीकडे चालले आहो? तुम्ही कोणीकडे चालले?
अरे आम्ही गोव्याला चाललोय.
दादा तू?
गोवा.
गोव्याला चाललो.
बाबा म्हणतो ना.
आजी तुम्ही कोणीकडे चालला आहो?
आम्ही आता गोव्याला चाललोय.
आता आजोबा तुम्ही कोणीकडे चालला आहो?
आम्ही गोवा.
आणि माझे पप्पा कोणीकडे चाललेत? गोवाच. आणि आणि आजोबा कुठं?
मी आता खेडवरून गोवा पॅसेंजरनी गोव्याला जायला निघालेलो आहे आणि हा जो बाईट घेतोय तो माझा सर्वात लहान नातू आहे काय, आणि तो फार हुशार आहे. त्याला यातलं सगळं त्याचे पप्पा अं, पत्रकारी क्षेत्रामध्ये असल्यामुळे तो त्यातलं बघून सगळं शिकलेला आहे. आणि आम्ही आता गोव्याला एक मजा करायला म्हणून निघालो आहोत. आमचा हा चार दिवसाचा प्रवास आहे आणि तो प्रवास आमचा उत्तम जावा अशी कलदूर प्रार्थना आम्ही करत आहोत.
तुम्ही कोणीकडे चालला आहो?
गोव्याला.
गोव्याला.
सगळ्यांचे कॅमेरे.
चला आता ह्यांना विचारूया.
ये गोवा गोवा ये.
गोवा. तर गाईज, आम्ही आता गोव्याला चाललोय. मस्त ट्रिप करणार. आम्ही ट्रेन मध्ये बसलोय. तुम्ही ते बघितलंच असेल, आम्ही स्टेशनला होतो, तुम्हाला बोललो होतो आम्ही गोव्याला चाललोय, ते बघितलं असेल. मग आम्ही गोव्याला चाललोय ना, तेव्हा आम्ही मस्त बीच वरती जाईल, तेव्हाची पण शूटिंग दाखवेन तुम्हाला. आता मस्त मजा करा, बाय.
मित्रांनो, आर बी एन न्यूजचा एक नवीन अँकर कालपासून आपल्या सेवेत आलेला आहे. त्याला आपण भरभरून प्रतिसाद द्या, कारण लहान मुलांचं कौतुक करणं हे आपली जबाबदारी आहे. आपण याचं त्याला पुढे नेण्यासाठी उत्साहाने मार्गदर्शन करूया. रत्नागिरीपर्यंत पूर्ण उन्हाचा तडाखा न सोसणारा होता, मात्र रत्नागिरी सोडली आणि बोगदा क्रॉस केला आणि पावसाचा एक वर्षाव आमच्या अंगावर आणि त्या गारव्यातून पुन्हा सुरू केला गोव्याचा प्रवास. पुन्हा विलवडे स्थानकाजवळ आलो आणि आमची गाडी क्रॉसिंग करता थांबली. त्यानंतर आम्ही सहप्रवाशांसोबत अंताक्षरीचा गेम सुरू केला आणि त्यानंतर सुरू झाला अंताक्षरीच्या खेळात पुन्हा गोव्याच्या दिशेने प्रवास.
आणि हे आणि ते दोन पीस आहेत ते तळायला सांग जरा. काढून ना ठेवलं हा असू दे. वरती म्हणजे खालच्या फ्रीज मध्ये ठेव. वेळ आहे ना जरा यायला. त्याचा एकदम काढून म्हणजे जरा सगळा मसाला बिसाला.
आम्ही फायनली आम्ही आलोय गोव्यात. तुम्ही बघू शकता गोव्याचा नजारा. सकाळी आम्ही बीचवर जाणार. तुम्ही बघू शकता बीचचा नजारा. बाय.